हॅलो विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण सप्ताह दिवस चौथा सांस्कृतिक दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. भारतीय कला आणि संस्कृतीचे सादरीकरण केल्याने भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन मिळते आणि हे मिळण्यासाठी आमच्या विद्यालयातही बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी वेशभूषा स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे आणि आपले कलागुण सादर केलेले आहेत. चला तर मग पाहूयात हा सांस्कृतिक दिवसाचा दुसरा भाग.
I am a bird. I am a Barbie girl. I am a Barbie bird. Magic, magic words, magic dress. Let's go party, Mesa party. Let's go party, Mesa party.
Hello friends, I am a Spider-Man. My real name is Peter Parker. I am a one cartoon of the Marvel. My best friend is a Captain America. Bye bye.
नमस्कार, मी आहे परी. माझं नाव स्मृती हरिश्चंद्र पालकर. मी इमानदारी लोकांना.
अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाच दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाच दान दिलं. तुमच्या म्हणावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशांना संविधानही दिलं. तुमचे म्हणावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशांना संविधानही दिलं. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे. त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे. त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. जातीयवादाला टक्कर देऊन, जातीयवादाला टक्कर देऊन चवदार ओंजळ भरून दावली. चवदार ओंजळ भरून धावली. धन्यवाद.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवती स्वराज्याचा पताका अभिमानाने डोलतो. हिंद हिंद स्वराज्याचा पताका अभिमानाने डोलतो. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते.
मी जिजाऊ. माझे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले. मी छत्रपती शिवाजी महाराज यांची आई. मला सर्वजण राजमाता, राष्ट्रमाता असेही म्हणतात.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माझी माऊली. धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माझी माऊली. सावित्री तू, सावित्री तू, सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे. सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे. रवले झेंडे शिक्षणाचे, रवलेस धोंडे शिक्षणाचे. धन्यवाद.
हेलो फ्रेंड्स, मैं हूँ सलमान खान. मैं एक डायलॉग बोलने वाला हूँ. मेरे को गुस्सा आया तो मैं किसकी भी नहीं सुनता. तुम्हारी भी नहीं सुनूंगा, मैं अपने आप की भी नहीं सुनूंगा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे फातिमा शेख. मी सावित्रीबाई फुले यांचा शिक्षणात यांच्यासोबत मदत केलेली आहे. हे पुण्याचं काम मी सावित्रीबाई फुले यांच्यासोबत केलेले आहे.
अन्याय करण्यापेक्षा सहन करणारा अधिक गुन्हेगार असतो. उठा, शिका आणि संघटित व्हा. ओ देश मेरे, तेरी शान फिसल के कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के? तेरी धूप सा रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
माझे नाव अनंत आंबेडकर आहे. माझ्या भावानं जे कार्य केलं आहे त्याचा मला खूप अभिमान आहे. हा माझा भाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.